पंधरा ऑगस्ट हा राष्ट्रीय सण सगळीकडे साजरी होत असताना शिरपूर शहरामध्ये दहिवद गावाजवळ कारखान्यासमोर एक अशी घटना घडली, त्या घटनेनं माणुसकी ही चिरचिर झाली आहे. माणुसकीला काळीमा फासली गेलेली आहे. माणुसकी शर्मशार झालेली आहे. अशी ही घटना म्हणजे सात वर्ष अल्पवयीन मुलीवर एका नराधमानं हा पारशी बलात्कार करून तिला मारण्याचा प्रयत्न करून फेकून देण्यात आलेला आहे. त्या इसमाचं नाव अनिल काळे असून त्याची ही या ठिकाणी कारखान्यासमोर हॉटेल आहे आणि त्या हॉटेलवर आदिवासी बांधवांनी आक्रमक होत या हॉटेलची तोडफोड ही या ठिकाणी केलेली आहे.
देशभरात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष सुरू असताना दुसरीकडे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात आठ वर्षीय चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी आरोपी अनिल काळे, वय अठ्ठावीस, व्यवसाय हॉटेल, याला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती परिसरात पसरताच संतप्त नागरिकांनी आरोपी काळे याच्या शिरपूर साखर कारखान्यासमोर असलेल्या हॉटेलची तोडफोड केली.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी दहिवद येथे एका अल्पवयीन आदिवासी मुलीवर बलात्कार झालेला आहे. त्या घटनेचा आम्ही बिरसा आर्मी संघटनेच्या वतीने आणि आदिवासी समाजाच्या वतीने प्रथमतः तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि ह्या ज्या काही घटना आहेत, आदिवासी समाजावर अत्याचाराचे जे काही प्रकरण आहे ती दिवसेंदिवस वाढत आहे. त्याचं आत्मचिंतन करण्याची वेळ ही समाजावर आलेली आहे. आणि दुसरा विषय असा की या घटने ही घटना इतकी गांभीर्याने आहे की माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता हे जे प्रकरण आहे तो आरोपी ताटोके आहे, आरोपी अटक असलेला आरोपी आहे, त्याचा हा जो खटला आहे तो फास्टॅग कोर्टात चालावा आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी. तसेच जे काही बाल आयोग आहे, महिला आयोग आहे आणि महाराष्ट्र शासनाचा जे काही शक्ती कायदा आहे महिलांच्या सुरक्षा संदर्भातला, त्या सगळ्या कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी आणि बाल अत्याचार प्रतिबंध, ॲट्रॉसिटी कायदा असेल, पोक्सो असेल, या विविध कलमाखाली त्या आरोपीवर गुन्हा नोंद होऊन फास्टॅग कोर्टात केस चालून त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे.
मिळालेल्या माहितीनुसार पंधरा ऑगस्ट रोजी आरोपीने आठ वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. घटनेचे वृत्त वाऱ्यासारखे पसरताच ग्रामस्थांमध्ये संताप उसळला. या पार्श्वभूमीवर आदिवासी समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यात आले असून आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान सोळा ऑगस्ट रोजी सकाळी शिरपूर शहरातील सर्वांना त्या परिसरात महात्मा ज्योतिराव फुले सर्कलवर उभे राहत विद्यार्थ्यांनी मूक आंदोलन करून नराधमास फाशी देण्याची मागणी केली.
दहिवद येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका सात वर्षीय आदिवासी मुलीवर एका अनिल काळे नामक या इसमाने अत्याचार करून, बलात्कार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सदर प्रकरणी भारतीय न्याय दंड संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम सोळा एक व S T S T S T S C प्रतिबंधक अत्याचार कायदा एकोणावीसशे एकोणनव्वद पोस्को या कायद्याअंतर्गत फास्टॅग कोर्टामध्ये सदर केस चालवून सदर आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
घटनास्थळी पोलीस विभागीय अधिकारी सुनील गोसावी, सांगवी पोलीस ठाण्याचे P S I Jaipal Hire, forensic टीमने भेट दिली. या घटनेनंतर संपूर्ण शिरपूर तालुका हादरून गेला असून पोलीस दलाने तणावग्रस्त परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. प्रकरणाचा पुढील तपास शिरपूर तालुका पोलीस करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आहे. या ठिकाणी हॉटेलवर गांजासारखे सदृश्य पदार्थ हे मिळून आलेले आहेत. तर या ठिकाणी या हॉटेलवर बियर आणि दारूच्या बाटल्या यांचाही खच पडलेला आहे. थंड पाण्याचा, थंड शीतपेयांचा खच सुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, फ्रीज बघू शकतात, कूलर बघू शकतात. तर एवढी नेमकी व्यवस्था केल्यानंतर या मानवी मेनूवर मेंदूवरती या गोष्टींचा परिणाम होतो आणि मग अशा या घटना या घडत असतात. या ठिकाणी आपण गांजा या ठिकाणी आपण पाहिला, पण गांजा ओढण्यासाठी काय लागतं तर या ठिकाणी हे कालपासूनच फेकलेले असतील, कारण की पावसामध्ये पूर्ण ओले झालेले आहेत. आणि I think हा गांजा ओढण्यासाठीचा पाईप असावा असा आमचा अंदाज आहे. याच्यामध्ये दुसरं बघूया आपण, याच्यामध्ये पाण्याचं ओलं झाल्या कारणानं हे सगळं कालपासून जे तोडफोड झाली त्याच्यात याची पण तोडफोड झाली. आणि हे पाईप हे या ठिकाणी बघतोय, हा पाईप हा पाईप खाली आहे आणि त्याला हे जोडलेलं फिल्टर म्हणजे काय, तर याच्यातून तुम्ही गांजा हा ओढू शकता.
काल दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास दहिवद गावातील साखर कारखान्याजवळ वसाहतीजवळ एका आठ वर्षीय मुलीवरती अत्याचार झाल्याची प्राथमिक माहिती शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्यावरती आम्ही तात्काळ त्या माहितीची खात्री करून त्यातील जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं आणि जी पीडित मुलगी होती तिला प्रथम शिरपूर वैद्यकीय रुग्णालयात आणि त्याच्यानंतर धुळे येथील शासकीय रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. तिचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याकरवी रात्री गुन्ह्याची फिर्याद नोंदवून त्यातील आरोपी आहे त्याला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील जे पूरक पुरावे आहेत ते सर्व गोळा करणे, एफ एस एलची टीमला बोलवणे आणि साक्षीमध्ये सर्व पंचनामे घेणे ही सगळी प्रक्रिया चालू आहे. गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त सखोल तपास करून लवकरात लवकर दोषारोपपत्र आम्ही टाकू, जेणेकरून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल.
आरोपीचं नाव
किरोबा.
आरोपीचे नाव अनिल काळे आहे आणि सदरच्या गुन्ह्याचा तपास हा माननीय S D P O sir, उपविभागीय अधिकारी शिरपूर भाग हे करत असल्याने पुढील सर्व तपासाची माहिती त्यांच्याकडे आहे.
हॉटेलची तोडफोड झालेली आहे, ते हॉटेल त्या आरोपीचीच आहे असे सांगितले याबद्दल.
घटनास्थळाजवळ जी हॉटेल आहे असं सांगण्यात येतं, ती आम्ही पण माहिती घेतली तर ती त्याच्या भावाची हॉटेल आहे, परंतु जमावाने काल थोडा रोष व्यक्त करण्यासाठी त्या हॉटेलची तोडफोड केली आहे.
सर, त्या हॉटेलवरती प्रथम दर्शनी पाहण्यात गांजा गांजा सदृश्य पदार्थ, दारूच्या बाटल्या आणि गांजा पिण्यासाठीचे पाईप्स हे पण दिसून आले. याविषयी आपण कारवाई करा.
ही आता आपल्याकडून माहिती आम्हाला मिळत आहे. आम्ही त्या गोष्टीची सगळी खात्री करू आणि जर समजा त्याच्यात गांजा असेल तर एन डी पी एस कायद्याअंतर्गत, दारू असेल तर प्रोहिबिशन कायद्याअंतर्गत आणि अजून अतिक्रमण असेल किंवा इतर गोष्टी असतील तर ते ते संबंधित ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या सगळ्या गोष्टी त्या कायदेशीर आहेत त्या करण्यात येतील. आरोपीवर, आरोपीचे नातेवाईक किंवा जो कोणी असेल त्याच्या.
ढाब्यांवरती दारू मिळते, या ठिकाणी बियर मिळते, या ठिकाणी गांजा मिळतोय, म्हणजे प्रशासन काय करतं असाच प्रश्न आज शिरपूर तालुक्यातील नागरिक विचारताना दिसतायत. आणि असंच असलं तर अशाच माझ्या कोणत्या तरी चिमुरड्या, माझ्या मुलीवर, माझ्या भगिनीवर असाच प्रकार पुन्हा का घडून येणार नाही, तर याच्यासाठी प्रशासनानं ह्या गोष्टीची प्रामुख्यानं दखल घेतली पाहिजे.